জিষদেছে <speaking indfisans> <alden> <iendo> अध्यक्ष आदरणीय लायकरामजी भिंडारकर साहेब यांचं स्वागत आदरणीय <प्रेण> गोंदिया वनविभागाचे संरक्षक आदरणीय जोंग सर यांचं स्वागत माननीय अवघड सर करतील अशी मी त्यांना विनंती करतो राज्यस्तरावर माननीय मुख्यमंत्र्यांनी आपल्याला यावर्षी दहा कोटी वृक्ष लागवडीचं टार्गेट दिलेलं आहे त्यापैकी गोंदिया वन विभागाला साधारण साडेचार लाखाचं टार्गेट मिळालेलं आहे त्याच्या अंतर्गत वेगवेगळ्या स्कीमच्या माध्यमातून राज्य शासनाचे असेल किंवा केंद्र शासनाची असं वेगवेगळ्या स्कीममधून आम्ही साधारण पाच लाखाच्या झाडं लावायचं टार्गेट ठेवलेलं ला, आहे त्यासंदर्भाचं नियोजनसुद्धा झालेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी आजचा वनमहोत्सवाचं औचित्य साधून सोबतच एक पेड माके नाम या संकल्पनेला औचित्य साधून आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी आज पूर्ण गोंदिया जिल्ह्यामध्ये वृक्ष लागवडाची कारवाई सुरू झालेली आहे या पावसाळ्यामध्ये तर मला असं वाटतं की दोन हजार जे पाच लाखांचा आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे वनविभागाकडून ते निश्चितच या महिन्यात सगळी लागवड होऊन पूर्ण केलं जाईल या ठिकाणी आज आजच्या या साईटवर वीस हेक्टरची साईट असून साधारण बावीस हजार झाडं लावली गेलेली आहे त्याच्यामध्ये पन्नास टक्के हे या लोकल स्थानिक ज्या काही फळझा फळझाडांच्या प्रजाती आहेत त्याचं त्याच प्रजाती लावण्याचं टार्गेट ठेवलेलं आहे त्यासोबतच इतर सुद्धा ठिकाणी अशाच पद्धतीचं टार्गेट ठेवलेलं आहे की जास्तीत जास्त फळझाडांच्या प्रजाती ज्या की स्थानिक आहेत त्या लावल्या जातील जेणेकरून वन्यप्राणी जंगलाच्या बाहेर पडणार नाही संदर्भाची खात्री काळजी घेतली जाईल हे आज गुडरी या ठिकाणी वीस हजार वीस हेक्टर जागेमध्ये हो बावीस हजार वृक्षाची लागवड ग्रीन प्रो क्रेडिट प्रोजेक्टच्या अंतर्गत वनमहोत्सवाच्या अंतर्गत या ठिकाणी करण्यात आलेलं आहे अत्यंत चांगला असा हा प्रस प्रोजेक्ट आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रात आणि देशात पण अशा पद्धतीचा ग्रीन क्रेडिट प्रोजेक्ट सगळीकडे आता सुरू झालेला आहे आपल्या या नवेगाव बांध वनपरिक्षेत्रामध्ये आणि या ठिकाणी वीस वीस हेक्टर जागेमध्ये बावीस हा झाडं लावण्याचा हा गुढरी ग्रामपंचायतमध्ये अत्यंत उपयुक्त असा उपक्रम वन विभागाच्या मार्फत या ठिकाणी घेण्यात आलेला आहे आणि निश्चितच वनसंवर्धनाच्या दृष्टीनं पर्यावरणाच्या संवर्धनाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट एक पेड माके नाव माननीय नरेंद्र मोदीजींनी जे सगळ्या देशाला आवाहन केलं दृष्टीनं हा अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प आहे आणि निश्चितच या ठिकाणी ही बावीस हजार झाडं संपूर्ण जगतील याच्यामध्ये काही शंका नाही आहे